कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांकरिता एक आनंदाची बातमी. जे शेतकरी नियमित कर्ज भरतात अशा शेतकऱ्यांना व्याजामध्ये सवलत, हा GR आज आपण पाहूयात. सन 2025-26 मधील अर्थसंकल्पीय तरतुदीचे वितरण करण्याबाबत प्रस्तावना. राज्यातील शेतकऱ्यांना सहकारी कृषी पतसंस्थेमार्फत व्याज दरात वसुलीशी निगडीत प्रोत्साहनात्मक सवलत देण्याचा निर्णय शासनाने दिनांक 24/11/1988च्या शासन निर्णयाद्वारे घेतला आहे. त्यानुसार दिनांक 2/11/1991च्या शासन निर्णयानुसार डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना दिनांक 1/4/1990 पासून पीक कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांना लागू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत सहकारी कृषी पतसंस्थेकडून पीक कर्ज घेणाऱ्या व त्याची प्रतिवर्षी 30 जूनपर्यंत संपूर्ण परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना व्याज सवलत देण्यात येत आहे. राष्ट्रीयकृत बँका, ग्रामीण बँका व खाजगी बँकांकडून कर्ज घेणाऱ्या शेतकऱ्यांनाही सदर योजना लागू आहे. मात्र थकीत कर्जास तसेच मध्यम मुदत व दीर्घ मुदत कर्जास सदरची योजना लागू नाही. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना सहकारी कृषी पतसंस्थेमार्फत व बँकांमार्फत मिळणाऱ्या पीक कर्जांवरील व्याजदराशी निगडीत व्याज सवलत देण्यात येत आहे. दिनांक 3/12/2012 रोजीच्या शासन निर्णयानुसार रुपये 1 लाखपर्यंतच्या पीक कर्जावर वार्षिक 3% व त्यापुढील रुपये 3 लाखपर्यंतच्या पीक कर्जावर वार्षिक 1% दराने व्याज सवलत लागू करण्यात आलेली आहे. तसेच शासनाने दिनांक 11/6/2021 रोजीच्या शासन निर्णयान्वये रुपये 3 लाख मर्यादेपर्यंत अल्पमुदत पीक कर्ज घेऊन त्याची मुदतीत परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना 3% व्याज सवलतीचा लाभ देण्यात येत आहे. त्यानुसार राज्य शासनाची 3% व्याज सवलत आणि केंद्र शासनाची 3% व्याज सवलत विचारात घेऊन सदर कर्ज शेतकऱ्यांना 0% दराने उपलब्ध होणार आहे. राज्य शासनाच्या धोरणास अनुसरून डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेअंतर्गत वाचा क्रमांक 4 नुसार अर्थसंकल्पीय तरतुदीचा निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता शासन निर्णय आहेत इथं दिलेले, ते आपण पाहून घेऊयात. सन 2025-26 वर्षात डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेअंतर्गत 24-25 1009 33 अर्थसहाय्य 100 कोटी अर्थसंकल्पीय तरतूद असून त्यापैकी रुपये 60 कोटी फक्त एवढ्या निधीचे वितरण करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. वित्त विभाग शासन परिपत्रक पाहून घ्यायचं आहे. मधील तपासणी सूचीप्रमाणे सर्व बाबींची सदर प्रकरणी पूर्तता होत आहे. 3. वरील प्रमाणे मंजूर करण्यात आलेला निधी संबंधित बँकांना वितरित करताना आहरण व संवितरण अधिकारी यांनी सदर रकमेबाबत उपयोगिता प्रमाणपत्र प्राप्त करून घ्यावे व त्याची प्रत शासनास सादर करावी. सहकार आयुक्त व निबंधक, सहकारी संस्था, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी वित्त विभागाच्या उपरोक्त वाचा क्रमांक 4 येथील शासन परिपत्रकामधील सूचनांचे पालन करावे.
सदर तरतूद संबंधित संस्थांना अदा करण्यासाठी संबंधित जिल्ह्याचे जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था यांना नियंत्रक अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. तसेच सहाय्यक निबंधक सहकारी संस्था अधीन जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था, जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. सदर निधी आहरण करून हा खर्च वेळेत होईल हे सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी पाहावे. तसेच याबाबतचा अहवाल व विकास मंडळनिहाय खर्चाची माहिती वेळोवेळी शासनास सादर करावी. सदरू रक्कम मागणी क्रमांक सहकारी पतसंस्थांना सहाय्य 2 व्याज सवलत 0204 डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना कार्यक्रम दत्तमत्त अर्थसहाय्य लेखाशीर्ष 2025-26 या वर्षासाठी उपलब्ध असलेल्या तरतुदीमधून सदर रक्कम खर्च करण्यात यावी. तर अशा प्रकारे आपण हा GR पाहिलेला आहे, पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना. जे शेतकरी दरवर्षी कर्ज घेतात किंवा कर्जाची परतफेड करतात अशा शेतकऱ्यांना ही योजना लागू आहे. जवळपास राज्य शासनाचे 3% व केंद्र शासनाचे 3% असं शून्य व्याज सवलत या योजनेअंतर्गत देण्यात येत आहे. तर अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट बघण्याकरता Satpuda Creative Vlogsला चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.